जालना संजय राऊत यांच्यावर बोलण्याची गरज नाही योगेश कदम सलमान खानला आवश्यक सुरक्षा देण्यात आली आहे बिश्नोई गँगच्या बाबतीत पोलीस यंत्रणा अलर्ट आहे बिश्नोई गँगचा राज्यात हातपाय पसरवण्याचा प्रयत्न आहे पण त्यांचा हेतू पूर्ण होणार नाही अशी माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे कदम आज जालना दौऱ्यावर होते यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी अन्न आणि औषधी प्रशासनाची आढावा बैठक घेतली यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते प्रफुल्ल पटेल यांच्यावर संजय राऊत यांनी केलेल्या टीकेचाही त्यांनी समाचार घेतला संजय राऊत यांच्यावर बोलण्याची गरज नाही असे ते म्हणाले पवार महाविकास आघाडीच्या बैठकीला अनुपस्थित होत राहिलेत शरद पवार यांची राजकारण करण्याची पद्धत उद्धव ठाकरेंनी समजून घेतली पाहिजे असा टोला कदम यांनी उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे साहेबांनी जालना जिल्ह्याच्या संपर्क पदाची जबाबदारी दिल्याच्या नंतर पहिल्यांदा आज मी जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेलो आहे आज जिल्ह्याची प्रशासकीय बैठक देखील आता पार पडली माननीय माजी मंत्री कुलकर्णी साहेब जे आमचे आमदार लावटी सर म्हणजे अधिकारी उपस्थित होते अधिकारी उपस्थित होते प्रशासकीय आढावा घेण्यात आला परंतु आज माझा मुख्य उद्देश संपर्क मंत्री म्हणून जालना जिल्ह्यामध्ये जे शिवसैनिक आहेत त्या शिवसैनिकांच्या पाठीशी माझ्याकडे जी राज्यमंत्रीपदाची जबाबदारी आहे ह्या पदाच्या मार्फत त्या शिवसैनिकांना ताकद देणं शिवसैनिकांची कामं करणं आमदार मोदय तर आहेतच अजून खोकर अतिशय अनुभवी माझी मंत्रमंडळाने काम पाहिलेलं आहे त्यामुळे मला वाटतं त्यांचं व्यक्ती आहेतच परंतु एक ह्या पराच्या मार्फत संपर्क मार्फत आपल्या शिवसैनिकांना अजून ताकद कशी देता येईल आणि संघटनात्मक आढावा घेण्याकरता नाही सलमान खानला जी आवश्यक सिक्युरिटी आहे ती दिली गेलेली आहे आणि विष्णव यांच्या बाबतीमध्ये आपली यंत्रणा ही पूर्णपणे अलर्ट आहे आ, ही कारवाई जी केली होती ती काय तक्रारी होणार नाही ती सुमोट कारवाई केली आहे म्हणजेच आपलं पोलीस यंत्रणा ही तिथे सतर्क आहे आणि विष्णो गँगचं एक प्रयत्न चालू आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये दहशती घडवून हे खंडणी मागायचे आणि असं त्यांचं जे काय त्यांचं ते गँग त्यांचं जे स्थापन त्यांचा प्रयत्न आहे तो का मी यशस्वी जाणार नाही